नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महाविकास आघाडीकडून काळ्या फिती बांधून मूक मार्चने निषेध. आज महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी कुडूस येथे हातावर काळ्या फिती बांधून कुडूस नाक्यावर मूक मार्च काढत बदलापूर येथे घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त केला. महिलांच्या सुरक्षिततेसाठी कायद्यात बदल करून आरोपींना तात्काळ कठोर शासन व्हावे, सरकारने आरोपींना पाठीशी घालण्याचं काम करू नये या उद्देशाने हा निषेध मोर्चा काढला असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस सुरेश पवार यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी पालघर प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.
नमस्कार. बदलापूर येथील झालेल्या अत्यंत वाईट आणि घाणेरडी घटना घडलेल्या या नराधमांना शासन व्हावं आणि ते कडक शासन व्हावं. काल कोर्टाने खऱ्या अर्थाने हा महाराष्ट्रात पूर्ण महाविकास आघाडीने बंद पाळला होता, पण कोर्टाचा आदेश आला आणि कोर्टाचा आदेश न्यायव्यवस्था ही संविधानिक आहे आणि घटनेला मानणारे आदरणीय नेते शरद पवार साहेब, आदरणीय नेते उद्धव साहेब, नाना पटोले साहेब यांनी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना आदरणीय न्यायव्यवस्था आणि संविधानिक या घटना असल्याने आपण त्याचा मान राखून हा बंद मागे घेतला. आदरणीय साहेबांनी सांगून आम्ही सर्वच कार्यकर्ते त्या बाबतीत या वाडा तालुक्यात मूक मोर्चा काढून आणि या घटनेचा निषेध करायचा असं ठरलं आणि त्या पद्धतीने कुठल्याही व्यक्तीला त्रास न होता हा मूक मोर्चा आम्ही काढला. ही अत्यंत दुर्दैवी घटना या मूक मोर्चाच्या माध्यमातून या देशाला आणि ह्या राज्याला आणि न्यायव्यवस्थेला असं लक्षात आणून देतोय की कायदा हा कडक व्हावा आणि अशा ज्या घटना घडण्यासाठी याला जर जरब बसवायची असेल किंवा ह्या घटना थांबवायच्या असतील तर न्यायव्यवस्थेलाही आम्ही या गोरगरीब जनतेच्या माध्यमातून की आठवडाभरात किंवा अठ्ठेचाळीस तासात असा कायदा करावा. मी केंद्र सरकारला या माध्यमातून आम्ही सगळे या भागातले कार्यकर्ते असतील किंवा या देशातले कार्यकर्ते असतील की कायदा हा कडक व्हावा. आमच्या लेकीबाळी, आमच्या भगिनी सुरक्षित राहण्यासाठी हा जर कायदा अंमलबजावणी जर जलद केली तरच या घटनेला कुठेतरी जरब बसेल असं या माध्यमातून आम्हाला वाटतं. म्हणून हा मूक मोर्चा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. एवढंच या बाबतीत मी आपल्याशी बोलेल. धन्यवाद.